नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. मालवण घटनेचे खोपोलीत पडसाद. महाविकास आघाडीचे आंदोलन, सरकारचा निषेध करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी. नेरूळ येथील 2 रिअल इस्टेट एजंट्सच्या हत्येचा उलगडा, जमिनीच्या वादातून खून, 5 आरोपींना अटक. नावंडे गावातील गोदरेजच्या प्रोजेक्टला स्थानिकांचा विरोध, ग्रामस्थांचे तहसीलदार आणि पोलिसांना निवेदन. सफाई कामगाराकडून विद्यार्थिनीला अश्लील व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न, नंदुरबार शहरातील घटनेने खळबळ. माथेरानमध्ये दहीहंडी उत्सवाची धूम, डीजेच्या तालावर नाचत पर्यटकांनी लुटला आनंद. मुख्यमंत्र्यांची दिशाभूल, संबंधितांवर गुन्हे दाखल करा, रायगड प्रेस क्लबची मागणी. नवी मुंबईत महाविकास आघाडीच्या वतीने निषेध आंदोलन. पेण तालुक्यात दहीहंडीची धूम, आदिवासी वाड्यांवरही दहीहंडीचा उत्साह. आरोग्यवारी आपल्या दारी योजनेतून नंदुरबार जिल्ह्यात 97 रुग्णांना 1.5 कोटींचा निधी. श्रीवर्धनमध्ये पारंपरिक पद्धतीने गोकुळाष्टमीचा सण साजरा. खोपोली नगर परिषदेतील अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबिर. उपचारासाठी आसाराम बापू खालापूर येथील माधव बागेमध्ये दाखल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे 8 महिन्यांपूर्वी उभारण्यात आलेला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकार्पण केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याने सर्वत्र संतापाचे वातावरण असून खोपोलीत महाविकास आघाडीच्या वतीने महायुती सरकार विरोधात आंदोलन करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करत खोपोली पोलिसांना निवेदन देण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 8 महिन्यापूर्वी या भव्य स्मारकाचे उद्घाटन करण्यात आले होते. 8 महिन्यात हे स्मारक पडल्याने मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात येत असून सरकारविरोधात शिवप्रेमींमध्ये प्रचंड नाराजी आहे. महाविकास आघाडीने शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करून सरकारचा निषेध केला आहे.
असं आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांना एका कोण्यामध्ये आपण बसून चालणार नाही. महाराज काय फक्त महाविकास आघाडीचे आहेत आणि राज्याचे नाहीत असं काय नाही. संपूर्ण आपल्या राज्याची ही अस्मिता आहे. संपूर्ण राज्याच्या प्रत्येक नागरिकासुमारे 13 कोटी नागरिकांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हृदयामध्ये बसलेले आहे. त्यामुळे जो प्रकार घडला त्याचा निषेध करणं आवश्यक आहे आणि म्हणून एक त्यातला सच्चा कार्यकर्ता म्हणून आणि निषेध हे होणं आवश्यक असल्यामुळे या निषेधासाठी मी आता इथे हजर आहे. शेवटी असं आहे की हे कसा पडला आणि कुणी पाडला वगैरे ह्या बोलण्यात काय अर्थ नाही आहे. ज्यांनी हे काय केलं, ज्यांनी हे टेंडर ठरवलं, ज्यांनी याची सगळी पाहणी केली आणि माननीय पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये त्याचं उद्घाटन 8च महिन्यापूर्वी झालेलं आहे. त्यामुळे याच्या इतका दुसरा निषेध असू शकत नाही आणि त्यामुळं त्याच्यासाठी जे जे जबाबदार असतील या जबाबदारांतर कारवाई होईलच. पण या प्रकारे एक सरकारचं प्रतिमा म्हणा इतकी प्रचंड प्रमाणामध्ये मलिन झालेली आहे आणि नाहक कारण ते नौदलाचं नाव घेऊन त्याला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न कृपया कोणी करू नये.
अतिशय या युती सरकारने संपूर्ण ह्या मालवणमध्ये जेव्हा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला गेला तर त्यांची एक नैतिक जबाबदारी म्हणून, जसं आम्ही म्हणतोय की या युती सरकार जबाबदार आहे, कारण शेवटी ही जबाबदारी ही नैतिकतेची आहे, परंतु ती नैतिकता ते विसरलेले आहेत. त्याचं गांभीर्य न घेता हा महाविकास आघाडीला शेवटी रोडवरती उतरायला लागलाय, त्याचा निषेध करावा लागलाय. जसं सन्मान्य काही प्रमुखांनी या घटनेचा खेद व्यक्त केला, त्याच पद्धतीने त्या फडणवीस ज्यांनी गृहमंत्री खातं जे ज्यांच्याकडे आहे त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी त्याचा तत्काल या घटनेचा आम्ही जे केले या निषेधाचा गांभीर्य ओळखून खऱ्या अर्थाने जे जबाबदार जे कोणी अधिकारी आहेत त्यांना सस्पेंड केला पाहिजे, जे जे त्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि त्यांनी स्वतः म्हणजे उपमुख्यमंत्र्यांनी आमचं तर म्हणणं पडलं त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
निषेध चाललाय, निषेध.
आणि रवींद्र चव्हाणांनी जी काय घटनेच्या बाबतीमध्ये गांभीर्याने घ्यायला पाहिजे तर न घेता मला वाटतं हा जो काय आज रोडवरती हा संपूर्ण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उतरले याच्यापेक्षा तीव्र संताप पुढे व्यक्त झाल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दत्तात्रय मसूरकर, शिवसेना कर्जत खालापूर विधानसभा संपर्क प्रमुख डॉक्टर सुनील पाटील, काँग्रेसचे खोपोली शहर अध्यक्ष रिचर्ड जॉन, राष्ट्रवादीचे खोपोली शहर अध्यक्ष अतुल पाटील, शेकाप नेते किशोर पाटील, संतोष जंगम, संतोष पाटील, अविनाश तावडे, प्रवीण क्षीरसागर, रवी रोकडे, कैलास गायकवाड, डॉक्टर रियाज पठाण, विलास चाळके, संतोष देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा सुवर्णा मोरे आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
नेरूळ येथील 2 रिअल इस्टेट एजंटच्या हत्येच्या प्रकरणात नवी मुंबई पोलिसांनी 5 आरोपींना अटक केली आहे. हे प्रकरण जमिनीच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारात आर्थिक वादामुळे झाल्याचा खुलासा पोलिसांनी बुधवारी केला. विठ्ठल नाकाडे, जयसिंग मुदलियार, आनंद कुच, वीरेंद्र कदम आणि अंकुश सीतापुरे या 5 जणांना अटक करण्यात आली आहे. क्राईम ब्रांचचे DCP Amit काळे यांनी सांगितले की 21 ऑगस्ट रोजी नेरूळ येथे राहणारे real estate agent Aamir Khanzada आणि सुमित जैन प्रॉपर्टी डीलच्या कामासाठी गाडीतून निघाले होते. मात्र ते घरी परतले नाहीत. त्यामुळे दोघेही गायब झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली. या दरम्यान पोलिसांना खोपोली येथे गाडी आढळून आली. गाडीत खुनाचे पुरावे आणि 2 रिकामी काडतुसे सापडल्याने पोलिसांनी तपास सुरू केला. तपासासाठी 8 पथके तयार करण्यात आली होती. पोलिसांनी पेण पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुमित जैनचा मृतदेह जप्त केला. तपासात सुमित जैन याला गोळी मारून हत्या केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर पोलिसांनी सोमवारी 5ही आरोपींना अटक करून बुधवारी आमिर खानजादा यांचा मृतदेह जप्त केला. सुमित जैन, आमिर खानजादा आणि आरोपी विठ्ठल नाकाडे यांच्यातील जमिनीच्या व्यवहारात आर्थिक वादामुळे ही हत्या झाल्याचे समोर आले आहे.
21 तारखेला रात्री 11 वाजता एक आमिर खानजादा आणि सुमित जैन या दोघांनी घर सोडलं आणि घरी आले नाही म्हणून आपल्या पोलीस स्टेशनला 22 तारखेला यांच्या नातेवाईकांनी कंप्लेंट दिली. त्याप्रमाणे आपण मिसिंग दाखल केली होती आणि मिसिंगच्या तपासामध्ये आपल्याला आढळलं की खालापूर ह्या ठिकाणी या दोघांनी जी वापरलेली गाडी आहे ती त्या ठिकाणी अबेंडन मिळाली आपल्याला. त्याच्यामध्ये एक रक्त, एक बुलेटची मार्क आणि 2 पुंगळ्या भेटल्या आपल्याला. त्याच्यावरून आपण attempt to murder with fire arms म्हणून गुन्हा दाखल केला विथ किडनॅपिंग. आणि ह्या तपासाच्या दरम्यान आणि सर्चच्या दरम्यान आपल्याला सर्वप्रथम यातला जो मिसिंग होता सुमित जैन याची बॉडी आपल्याला मिळाली. मग आपण त्या गुन्ह्याला ती मर्डरचा गुन्हा आपण दाखल केला, सेक्शन्स ॲड केले याच्यामध्ये. आणि काय मोटिव्ह आहे याचा आम्ही शोध घेत होतो. त्यामध्ये हे दोघंही जे आपले मिसिंग होते त्या दोघांचं रिअल इस्टेटचा व्यवसाय होता असं दिसून आलं. मग त्यांचे डिस्प्यूट्स काय होते का त्याचा आम्ही शोध घेतला असता काही आम्हाला तसे एव्हिडन्स सापडलेत की यांचे एका प्रॉपर्टीवरून डिस्प्यूट आहे. या तपासादरम्यान एक मिसिंग जो होता तो मयत सापडला आणि दुसरा जो मिसिंग होता तो मिळून येत नव्हता. मग काही पुरावे जे सापडले नातेवाईकांच्या तपासावरून आम्हाला एक संशय सापडला, त्याला पहिला आम्ही ताब्यामध्ये घेतलं, तो म्हणजे विठ्ठल नाकाडे. आणि त्याच्याकडून जे इंट्रोगेशनमध्ये आम्हाला जे इनपुट्स मिळाले आणि सत्य परिस्थिती अशी बाहेर आली ती अशी होती की सुमित जैन एका व्यवहारामध्ये त्याला पैसे भेटले होते. तो व्यवहार फ्रॉड डॉक्युमेंट करून केला गेला होता आणि याची माहिती दुसरा मिसिंग जो होता आमिर याला होती. त्या देण्याघेण्यावरून देवाणघेण्यावरून यांच्यात वाद झाले आणि त्यामधून सुमित जैनने ह्या नाकाडेच्या जो मित्र आहे त्याचा विठ्ठल नाकाडे त्याच्या मदतीनं कट रचून 50 लाख रुपयाची सुपारी दिली गेली. जे रिनोन्ड गँगस्टर्स जे होते त्यांना एका आनंद उर्फ राजन क्रूज ह्या व्यक्तीच्या माध्यमातून सुपारी दिली गेली आणि त्या 22 तारखेलाच 21च्या रात्री म्हणजे 22च्या पहाटेच नेरूळून जेव्हा हे निघाले, गाडीमध्ये बसतानाच या आमिरवर फायर करण्यात आला होता आणि तो वर्मील लागला होता. He was seriously injured. आणि त्याच्यानंतर हे जे दोन मारेकरी होते हे गाडीमध्ये आणि सुमित जैन आणि आमिर हे चौघजण गाडी घेऊन खालापूर दिशेने गेले आणि ही बॉडी प्रथमतः त्यांनी डिस्पोज केली आमिरची. आणि त्यानंतर हे फिरत असताना त्यांनी जो कट रचला होता विशेषतः सुमितने की आता मी स्वतःच्या ते पायावर फायर करून घेतला आणि दरम्यान देण्याघेण्यावरून आरोप जे काही दोन आपले जे ॲसेलंट्स होते आणि सुमित यांच्यात वाद झाले गाडीमध्ये. त्यामध्ये थोडे स्टॅब इंजुरीज सुमितच्या पायावर पण मारले गेले आणि ह्या स्टॅब इंजुरीमुळे आणि फायरिंगच्या मुळं झालेल्या ब्लड लॉसमुळं सुमितचाही मृत्यू झाला.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai. Khalapur तालुक्यातील नावंडे गावाच्या शेजारी गोदरेजच्या बंगलो प्रोजेक्टचे काम सुरू आहे. या प्रोजेक्टसाठी शेताकडे जाणाऱ्या रस्त्यावर माती भराव करण्यात आल्याने गावात पूरपरिस्थिती निर्माण होण्याची भीती असून वृक्षतोड करून शासकीय नियमांचे उल्लंघन करत काम सुरू केल्याचा आरोप करत तहसीलदारांनी प्रोजेक्टची माहिती घेऊन बांधकाम परवानगी द्यावी असे निवेदन ग्रामस्थांनी तहसीलदार आणि पोलिसांना दिले आहे. गोदरेजच्या प्रोजेक्टमुळे आमच्या गावाचे आर्थिक नुकसान होणार असेल तर तीव्र आंदोलन करून वेळप्रसंगी उपोषणास बसू असा इशाराही देण्यात आला आहे. खालापूर तालुक्यातील नावंडे ग्रामपंचायतीच्या हद्दीत गोदरेज प्रोजेक्ट डेव्हलपमेंट कंपनीने बंगलो प्रोजेक्टचे काम सुरू केले आहे. या प्रोजेक्टच्या शेजारी गावकऱ्यांची शेती आहे, त्यामुळे काम सुरू करण्यापूर्वी शेतकरी आणि ग्रामस्थांना माहिती द्यायला हवी होती असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
प्रवीण हडप, ॲडव्होकेट अतुल हडप, अभिनव हडप, सचिन हडप, श्रीनिवास हडप, पंडित हडप, ओमकार हडप, गणेश हडप यांनी तहसीलदार, खालापूर पोलीस ठाणे आणि भूमी अभिलेख कार्यालयात निवेदन दिले आहे. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur. Nandurbar शहरातील एका नामांकित शाळेतील कंत्राटी सफाई कामगाराने पाचवीत शिकणाऱ्या 10 वर्षीय विद्यार्थिनीला अश्लील व्हिडिओ दाखवण्याचा प्रकार उघड झाला असून शाळा सुटल्यानंतर विद्यार्थिनीला एकांतात भेटण्यास सांगण्यात आले होते. विद्यार्थिनीने ही घटना घरी सांगितल्यानंतर हे प्रकरण उघड झाले असून पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीला तात्काळ अटक केली आहे.
माझी मुलगी आहे, इयत्ता पाचवीला. काल एका शाळेतल्या कर्मचारीने तिला लायब्ररीमध्ये घेऊन गेला. लायब्ररीमध्ये घेऊन गेल्यानंतर तिने त्याचा मोबाईल दिला, तिला नेट ओपन करायला लावला. तिच्याकडनं तिला अश्लील व्हिडिओ दाखवत होता. नंतर तो शेवटी व्हिडिओ दाखवून माझी मुलगी पळाली, तिचा हात धरला, तिला सांगत होता की तू आता शाळेत सुटल्यानंतर मला कुठे भेटशील, काय भेटशील. ही घटना शाळेवाल्यांना कळली. शाळेवाल्यांनी त्याच्यावर काय हे केलं. आज सकाळी आम्ही इथे येऊन नंदुरबार शहर पोलीस स्टेशनला आम्ही जेव्हा गुन्हा दाखल केला तेव्हा शाळेवाले त्यानंतर आले आणि ते सुद्धा त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करत आहे. माझी एकच मागणी आहे, त्या व्यक्तीवर कठोर कठोर कारवाई करण्यात यावी.
हे प्रकरण संवेदनशील असून शाळेने घटना लपवण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप होत आहे. पोलीस शाळेची पाहणी करत असून दोषी आढळल्यास शाळेवर देखील गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी सांगितले.
आज नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये एक पीडित परिवार त्यांची तक्रार घेऊन आला होता. त्यामध्ये पोलिसांनी लगेच त्याच्यामध्ये योग्य कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्यांची तक्रार घेऊन त्याच्यामध्ये FIR दाखल करण्यात आलेली आहे. एक स्कूलमध्ये एक अल्पवयीन मुलगी बरोबर त्या स्कूलमध्ये काम करणारा एक इसमाने मुलीला फोनमध्ये, त्यांच्या फोनमध्ये काही ऑब्जेक्शनेबल व्हिडिओज आणि आक्षेपार्ह व्हिडिओज आणि अश्लील प्रकारचे व्हिडिओज त्यांनी दाखवले आणि त्याबद्दल त्या अल्पवयीन मुलगीने त्यांच्या घरामध्ये जेव्हा त्यांना सांगितलं आणि त्यानंतर त्या परिवारचे लोक पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांची तक्रार नोंदवण्यासाठी आले. त्यामध्ये पोलिसांनी लगेच CR number 542 2024, 75(3) भारतीय न्यायसंहिता तसेच पॉक्सो कायदा अंतर्गत सेक्शन 11(3), 12, 16, 17, 21 याप्रमाणे आज रोजी नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar. Dahihandi उत्सवाची धूम माथेरानमध्येही पाहायला मिळाली. दहीहंडी फोडताना माथेरानमध्ये आलेल्या पर्यटकांनी डीजेच्या तालावर नाचण्याचा आणि दहीहंडीचा मनमुराद आनंद लुटला. सलग लागून असलेल्या सुट्ट्यांमुळे माथेरानमध्ये पर्यटकांची तोबा गर्दी होती. राम चौकामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून भव्य दहीहंडी उत्सव साजरा केला गेला. ही दहीहंडी माथेरानमधील मुख्य आकर्षण ठरली. माथेरानचे शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांच्या सौजन्याने बांधली गेली होती. माथेरानमध्ये 7 दहीहंडी उभारण्यात आल्या होत्या. पारंपरिक राम मंदिर येथील दहीहंडी फोडल्यानंतरच इतर दहीहंडी फोडण्याची वर्षानुवर्षे परंपरा आहे. विशेष म्हणजे या दहीहंडीच्या निमित्ताने दोन्ही शिवसेना प्रथमच एकत्र पाहावयास मिळाल्या. मिलिंद कदम, sanwadmarathilive, Matheran. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दिशाभूल केल्याप्रकरणी संबंधितांवर गुन्हे दाखल करा अशी मागणी रायगड प्रेस क्लबने केली आहे. रायगड प्रेस क्लबचे जिल्हाध्यक्ष मनोज खांबे यांनी गोरेगाव पोलीस ठाण्यात अर्ज दाखल केला आहे. 26 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करण्यासाठी आले होते, तेव्हा त्यांना लोणेरे महाड दरम्यान खड्डे असलेल्या वापरातील रस्त्यावरून न नेता लाखपाले टेमपाले या पर्यायी पुलावरून नेण्यात आले. मुख्यमंत्र्यांना महामार्गावरील खड्डे दाखवले नाहीत. संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांनी मुख्यमंत्र्यांची दिशाभूल केली आणि गेली 14 वर्ष खड्ड्यातून प्रवास करणाऱ्या कोकणवासियांची क्रूर चेष्टा केली असल्याचे रायगड प्रेस क्लबचे म्हणणे आहे.
26 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या महामार्गाची पाहणी केली. त्यापूर्वी त्यांनी असा इशारा दिला होता, आदेश दिले होते की मी पाहणी करणार आहे आणि त्याआधी 10 ऑगस्ट च्या आधी या रस्त्याच्या डागडुजी पूर्णपणे झाली पाहिजे, खड्डे भरून झाले पाहिजेत. मात्र 26 तारखेला मुख्यमंत्र्यांचा दौरा सुरू झाला तरी खड्डे बुजवले नव्हते. ज्यावेळेला त्यांचा दौरा आला तेव्हा रात्रीचा युद्ध पातळीवर काम खड्डे भरण्याचं सुरू केलं आणि त्यानंतर मुख्यमंत्री सकाळी ज्यावेळेला रस्त्याची पाहणी करायला आले त्यावेळी माणगाव तालुक्यामधील जे लाखपाले आहे, हे जे गाव लाखपाले आहे या ठिकाणी प्रचंड खड्डे पडलेले आहेत. कोकणवासीय ह्याच ह्या खड्ड्यातून रोज प्रवास करीत असतात आणि जो कडेला जो उड्डाणपूल आहे तो अर्धवट स्थितीत आहे आणि या उड्डाणपुलावरून मुख्यमंत्र्यांना महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदारांनी घेऊन गेले. त्यांच्या जवळजवळ 150 गाड्यांचा ताफावरून घेऊन गेले, कारण त्यांना हे खड्ड्याचा मार्ग दिसू नये म्हणून. आणि म्हणूनच मी रायगड प्रेस क्लबचा अध्यक्ष म्हणून मी त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे पोलिसांकडं की मुख्यमंत्र्यांची याच्यामध्ये फसवणूक झालेली आहे.
Dhammasheel Sawant, Sanvad Marathi live, Pali. Vashi येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाविकास आघाडीच्या वतीने मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिकृतीला दुग्धाभिषेक करून महायुती सरकारचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी महायुती सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत शिंदे सरकारच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai. Gokulashtami हा पारंपरिक आणि उत्साहाचा सण आहे. सर्व आबाल वृद्धांसह तरुणाईला गोकुळाष्टमीची ओढ लागलेली असते. पेण शहरात बाजारपेठ, नगरपालिका, फणसडोंगरी, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, नंदीमाळ नाका, कुंभाराळी तसेच तालुक्यात वडखळ, वाशी, हमरापूर, तांबडशेत, जोहे आदी सर्वच ठिकाणी दहीहंडीची धूम पाहायला मिळाली. पारंपरिक पेहराव आणि पारंपरिक वाद्याच्या चालीवर गोपाळकाळा उत्सव साजरा करण्यात आला. पेण शहरात बाजारपेठ, कोंबडपाडा, धावटे, हमरापूर, श्री कान्होबा दहीहंडी ही अनोखी प्रथा आहे. गोविंदांच्या अंगावर आसुडाचे फटके मारत दहीहंडी फोडली जाते. आदिवासी वाड्यापाड्यावर देखील गोपाळकाळ्याचा उत्साह पाहायला मिळाला. छोट्या मोठ्या दहीहंडी फोडण्याचा थरार अविस्मरणीय होता. नृत्याचा ठेका धरत गाणी म्हणत हे गोपाळ घरोघरी जात होते. दहीकाला, फळे आदी प्रसाद आणि अंगावर पाणी ओतून त्यांचे स्वागत झाले. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी योजनेअंतर्गत आरोग्यवारी आपल्या दारी हा उपक्रम महाराष्ट्र शासनाच्या वतीने सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमाला 1 ऑगस्ट पासून सुरुवात करण्यात आली असून प्रत्येक गावात याची माहिती देण्यात येत आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधी वाटप करण्यासाठी लोकांना मदत करावी असे आवाहन मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाचे प्रमुख रामहरी राऊत यांनी नंदुरबार येथे पत्रकार परिषदेत केले आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाअंतर्गत गरजू रुग्ण कोणत्याही व्यक्तीला वशिला किंवा ओळख न देता अर्ज करून हा निधी प्राप्त करू शकतात.
या योजनेच्या माध्यमातून रुग्णांना अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया संपूर्णतः मोफत करण्यात आली आहे. आतापर्यंत महाराष्ट्रात 301 कोटी रुपयांचे सहाय्यता या योजनेतून करण्यात आले असून नंदुरबार जिल्ह्यात 97 रुग्णांना जवळपास 1.5 कोटींची सहाय्यता करण्यात आली आहे.
आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्रीयुत मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्यवारी आपल्या दारी हा उपक्रम आपण सुरू केलेला आहे. या उपक्रमाची सुरुवात 1 तारखेला झालेली आहे आणि संपूर्ण राज्यभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये, गावखेड्यामध्ये जाऊन या आरोग्यवारीमध्ये मुख्यमंत्री सहायता निधीची माहिती आपण देणार आहोत. आज नंदुरबार या ठिकाणी माननीय आमदार चंद्रकांत भैया रघुवंशी यांच्या कार्यालयामध्ये रामभैया सोबत आपण या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवावा याबाबत आपण माहिती दिली. तर आपली माझी या माध्यमातून आपल्याला आव्हान आहे, विनंती आहे की आपण जास्तीत जास्त मुख्यमंत्री सहायता निधीचं वाटप या करण्यासाठी लोकांना मदत करावी.
सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar. श्रीवर्धनमध्ये वर्षानुवर्षे पारंपरिक पद्धतीने गोकुळाष्टमी सण साजरा केला जातो. श्रीवर्धनमध्ये आळीला पाखाडी म्हणतात. रात्री श्रीकृष्ण जन्मसोहळा झाल्यानंतर पाखाडीतील बाळगोपाळ खालूवाद्याच्या तालासुरात तास दोन तास आपापल्या पाखाडीत नाचून आपला आनंद व्यक्त करतात. या जल्लोषात नाचणाऱ्या रांगेला दावण असे म्हणतात. गोपाळकाळ्याच्या दिवशी विविध गोविंदा मंडळे आपापल्या पाखाडीतील घरांच्या अंगणात जाऊन खालूवाद्याच्या तालावर दावणीत नाचतात. सायंकाळी शहरातील दावणी श्री सोमजाई देवी मंदिराच्या पटांगणात एकत्र येऊन गुण्या गोविंदाने नाचतात. कसबा पेठ येथील संघर्ष प्रतिष्ठानच्या दहीहंडीचा बक्षीस समारंभ गेली अनेक वर्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते झाला असून खासदार तटकरे बाळ गोपाळांसमवेत दावणीत नाचून त्यांचा आनंद द्विगुणित करतात. आनंद जोशी, sanwadmarathilive, Shrivardhan. नगर परिषदेतील स्वच्छता कर्मचारी आणि कंत्राटी कामगार आपले आरोग्य धोक्यात घालून शहरातील कचरा उचलत असतात. त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून लायन्स क्लब ऑफ खोपोली आणि अपोलो हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने वैद्यकीय तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांसाठी आयोजित आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल लायन्स क्लबचे अध्यक्ष दीपेंद्र सिंह बदोरिया यांनी आभार व्यक्त केले असून अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी वैद्यकीय तपासणी शिबिर आयोजित केल्याची माहिती प्रोजेक्ट चेअरमन अजय पिल्ले यांनी दिली आहे.
वैद्यकीय तपासणी शिबिराचे उद्घाटन नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी उपमुख्याधिकारी गौतम भगळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संगीता वानखेडे यांच्यासह भक्ती साठेलकर, नितेश पाठारे, राहुल जाधव, विशाल गोयल उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli. उपचाराची गरज असल्याने आसाराम बापू यांना खालापूर येथील माधवबाग केंद्रात ठेवण्यात आले आहे. पुढील 7 दिवस त्यांच्यावर उपचार करण्यात येणार असून जोधपूर मध्यवर्ती कारागृहातून आसाराम बापूंना मुंबईजवळच्या माधवबागमध्ये आणण्यात आले आहे. आसाराम बापूंनी राजस्थान उच्च न्यायालयात उपचारासाठी पॅरोल मिळवण्यासाठी अर्ज केला होता. माधवबागमध्ये पोहोचल्यानंतर 7 दिवसांचा पॅरोल सुरू होईल असे न्यायालयाने म्हटलं आहे. आसारामसह जोधपूर पोलिसांचे 2 जवान आणि 2 अटेंडंट असणार असून रायगड पोलिसांनी सुद्धा बंदोबस्त दिला आहे. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.